मध्ये देण्यासाठी आपलं कर्तव्य आहे आणि यासाठी आपण मोबाईल दूर ठेवला पाहिजे. यानंतर मी उपस्थित पाहुण्यांना, पालकांना विनंती करतो की आपल्याला जर मनोगत व्यक्त करायचं असेल तर त्यांनी मनोगत व्यक्त करण्यासाठी पुढे यायचं आहे. आलेले जे पाहुणे आहेत, पालक आहेत, मी त्यांना विनंती करतो, कोणाला जर बोलायचं असेल तर आपण आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी पुढे यायचं आहे.
भगवान बिरसा मुंडा, वीर एकलव्य, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे, खाजा नाईक, तंट्या मामा, राणी दुर्गावती आणि आपल्या सगळ्यांचे परिचयाचे असणारे स्वर्गीय अर्जुन तुळशीराम पवार, अर्थातच ए.टी. पवार, अशा सर्व महान आदिवासी क्रांतिकारकांना या ठिकाणी वंदन करतो आणि तुम्हा सगळ्यांना या ठिकाणी सर्वात प्रथम या जागतिक आदिवासी दिनाच्या शुभेच्छा देतो. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय अर्जुन बागुल साहेब, तसेच शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा सुशीलाताई पवार साहेब, पवार मॅडम, तसेच उपाध्यक्ष रमेशजी बागुल, तसेच भागाभागातून इथं जमलेले ग्रामस्थ, तरुण मित्रमंडळी आणि विद्यार्थी मित्रांनो, बघा, आज जागतिक ऑगस्ट आणि जागतिक आदिवासी दिन, क्रांती दिन आणि योगायोग म्हणजे आज नारळी पौर्णिमा म्हणजेच रक्षाबंधन. या त्रिवेणी संगमावर या ठिकाणी आपण जागतिक आदिवासी दिन साजरा करत आहोत. अर्थात खरं तर मला बोलायचं नव्हतं, परंतु मनात तळमळ निर्माण होते, कुठेतरी कंठ दाटून येतो, म्हणून या ठिकाणी संपूर्ण अधिक
जो घडवून आणला तो आदिवासी दिवस. मित्रांनो, आदिवासी दिवस हा आपण साजरा करण्याचा उद्दिष्ट जे ठेवला आहे, त्याचे काही कारणं आहेत. डॉक्टर गोविंद गरे म्हणतात की माझा आदिवासी वाघाला घाबरत नाही, काळ्या रात्रीला घाबरत नाही, परंतु ऑफिसच्या शिपाईला पाहून घाबरतो, कारण शिक्षण नाही. त्यासाठी ह्या क्रांतीवीरांनी ही आदिवासी आश्रमशाळा सुरू केली आणि त्या ठिकाणी आपले आदिवासी मुलं मुली ताठमानेने शिक्षण घेत आहेत. मित्रांनो, या कार्यक्रमाला सर्व मुलं जे दिसत आहेत आदिवासी, किती शोभा आणलेली आहे. मित्रांनो, या ठिकाणी ही जागा माझे बंधू संपत बागुल यांनी मला हाताला धरून सांगितलं, मी जागा देतो. माझा हात धरला, मी विनामूल्य जागा देतो. खंडू पालवी यांनी आमच्या विनंतीला मान देऊन खंडू पालवी यांनी जागा दिली आणि या ठिकाणी शाळा उभी केली. तसेच आमचे काशीराम गोटू बागुल, पोपट बागुलचे वडील, या तीन लोकांनी जमीन आपल्याला दिली आणि या ठिकाणी ही शासकीय आश्रमशाळा उभी केली. त्या ठिकाणी आम्हाला प्रयत्न करावे लागले. ठीक आहे, आम्ही जिंकलो, आम्ही जागा देऊन जिंकलो, तरी जिल्हाधिकारी साहेबांनी 23,000 रुपये आम्हाला पेमेंट केलं जमिनीचं. मित्रांनो, या ठिकाणी शाळा जी आपली पहिलीपासून ते 12वीपर्यंत चाललेली आहे आणि 100% 10वीचा निकाल, 100% 12वीचा निकाल, अभिमान वाटतो आहे आपल्याला. मित्रांनो, सर्व खोऱ्यांनी साथ दिले आणि ह्या ठिकाणी आज पालक आलेले आहेत. मी पालकांचं स्वागत करतो की तुमच्या पाल्य वेळेवर हजर होत आहे आणि 1000 मुलांची शाळा ही आज उभी आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला शिक्षक लाभले गेले आहेत. शिक्षक वृंद इतकं काम जोरात चालू आहे. ठीक आहे, थोडं शिक्षकाअभावी आपलं थोडं काम कमी आहे, तरी ते येतीलच. तरी तासिक शिक्षक त्यांचा प्रयत्न चालू आहे आणि आपले शिक्षक आपल्या मुलांना वंचित ठेवणार नाही ही मी ग्वाही देतो आहे. तरी मित्रांनो, या ठिकाणी आपल्या शिक्षकांनी खूप चांगलं काम केलं आहे, त्यांना मी धन्यवाद देतो आहे. अशी शाळा चालू व्हावी, 10वीचा निकाल 100% व्हावा, 12वीचा निकाल 100% लागावा, ही मी अपेक्षा करतो. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला पण माझा 100% धन्यवाद आहे. जय हिंद, जय आदिवासी.